अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज देवाला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही नेहमी त्याचे शब्द टाळता. पण आज देवाला तुमच्या वेळेतील फक्त काही मिनिटे हवी आहेत. जर तुम्ही ते देण्यासाठी सज्ज असाल तर तुमच्या दिशेने मोठे आशीर्वाद येतील, काही चमत्कार घडू लागतील. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत, याकडे लक्ष द्या. देवाचे बोल तुमच्या कानावर येतात. तुमच्या जीवनातील संकटे, त्रास आणि तुम्हाला असलेल्या वेदना संपून जाणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. जर तू संदेश एकाग्र मनाने ऐकण्यासाठी इथे उपस्थित असशील तर तुझ्या वेदना संपतील, तुझे दुःख हरण केले जाईल. बाळा, मी तुझी काळजी घेतो, तुझ्यासाठी आशीर्वाद आणि आनंदाचे क्षण देतो. कधी कधी तू माझ्या बोलाकडे दुर्लक्ष देखील करतोस, पण तरीही मी तुझ्यासाठी परत परत ते संदेश देतो, कारण तू ते ऐकावे आणि त्यातील संकेत जाणावे हीच माझी इच्छा आहे. जर तू हे संकेत जाणले तर तुला काहीही कठीण वाटणार नाही. देव आज तुम्हाला सांगत आहे, मी नेहमी काम करत असतो. कधी कधी तुम्ही ते पाहू शकत नाही, पण त्या नजरेने पहा ज्या नजरेने मी तुम्हाला दाखवू इच्छितो. तेव्हा तुमचा विश्वास अधिक वाढेल आणि आपण ज्यांचा सामना करत आहात त्या विशालतेने आपण भारावून गेल्यास आपण सर्व काही करू शकत नाही, पण देव मात्र ते सर्व काही घडवू शकतात. ज्या अशक्य गोष्टी आहेत, तुमच्या प्रश्नांची उत्तरे आहेत, ते सर्व काही देव तुम्हाला पुढील काही काळात देणार आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास माझा स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी तुमची काळजी घेत आहेत, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. उशीर करू नका, घाई करू नका, कारण स्वामी तुम्हाला ती मदत वेळेवर, योग्य वेळेवर देणार आहेत. म्हणून काहीही न करता आग्रहाची लढत लढा. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करा आणि बाकीचे काम देव करेल, यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपण आपले छोटे मोठे काम देवाच्या हाती देतो, ते कार्य आपणाला अवघड वाटत असेल ते देवाकडे सुपूर्त करतो आणि देवावर निशंक सोडा. तेव्हा तुम्ही पाहाल की तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे विपुलतेने, आर्थिक संपन्नतेने भरलेले येत आहेत. काळजी करू नका, कारण देव जेव्हा येतात तेव्हा मोठमोठ्या गोष्टी घडू लागतात, संकटे टळून जातात, आनंद येऊ लागतो. खूप काही चांगले असे आशीर्वाद, चमत्कार येऊ लागतात, जे तुमच्या फक्त स्वप्नात काही तुम्ही आकर्षित केलेले आहे. स्वामी प्रिय भक्तांनो, तुमचे या संदेशात स्वागत आहे आणि तुम्ही जे काही आशीर्वाद आज प्राप्त कराल ते भविष्यात तुमच्या जवळ असतील, कारण तुम्ही ते नाते, आपुलकीचे नाते, आनंदाचे क्षण आकर्षित करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात, तर देव तुम्हाला आज सांगत आहे की तू जे काही नाते घट्ट व्हावे म्हणून माझ्याकडे प्रार्थना करत आहेस, तर माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तुमचे नकारात्मक विचार थांबवा. तुमच्या नात्यांवर ती विश्वासाची एक दोर बांधा, म्हणजे तुमचा विश्वास अधिक वाढेल. तुम्ही दूर जाणार नाही, तर तुम्ही पुन्हा एकत्रित आनंदाने राहाल. स्वामी म्हणतात, तुमच्या नात्यात ते प्रेम, तो गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा सर्व काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. जे काही नाते आज दुरावले गेले आहे, काही कारणे होती, पण आता ती सर्व काही कारणे देवाने समाप्त केली आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी घडत आहे. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने दृष्टी टाकत आहे. त्यासाठी कोण सज्ज आहे? तर मी सज्ज आहे असे कमेंट करा. तुमच्या आशीर्वादांसाठी सज्ज व्हा. तुम्ही पुरेसा अनुभव घेतला आहे आणि एक यश मिळवण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात. काही चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. त्यासाठी तुम्ही ती स्वप्ने पहा, कारण आता ते स्वप्न सत्यात उतरवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात दिले जात आहेत. ज्यात तुमचे एखादे स्वप्न तुटले असेल तर नाराज राहू नका. देव म्हणतात, जाणून घ्या की देव ते पुनर्संचयित करण्यास सक्षम आहे जे तुम्ही मागील काळात मिळाले नाही.
म्हणून आज दुःख, खंत आणि त्रास व्यक्त करत आहात, पण ते पुढील काही काळातच तुमच्याजवळ असेल. जे तुम्ही पाहिलेले स्वप्न आहे ते तुटलेले नाही किंवा ते तुमच्यापासून दूर गेले नाही किंवा ते तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. देवाचा आशीर्वाद हा निश्चित आहे, तुम्हाला प्राप्त होईल यावर विश्वास ठेवा. तुमचे ते स्वप्न सत्यात उतरवताना तुम्ही आता देवाचा चमत्कार पाहणार आहात. तुमच्या जीवनातील उंची वाढवणारे, जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद तुम्ही स्वामींकडून प्राप्त करत आहात. हा संदेश तेच ऐकू शकतील ज्यांच्यावर स्वामी नितांत प्रेम आणि आनंदाचा वर्षाव करत आहेत. जर तुम्हीही आनंदाचा वर्षाव स्वीकार करत असाल तर प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात, म्हणूनच तुम्ही हा संदेश उघडला आहे. जे कोणी अचानक जरी या संदेशापर्यंत येतील तरीही ते बाळ भाग्यशाली मानले जाईल, कारण त्यांची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी त्यांना देत आहेत. स्वामींचे आशीर्वाद पोहोचतात, तुम्ही अत्यंत आनंदी व्हाल. तुमच्या सर्व काही संकटांचे निरसन होईल. कधीही देवाकडे येताना मनातील विचार स्वच्छ ठेवा. कोणत्याही कोणाबद्दलही काहीही वाईट भावना मनात ठेवू नका, कारण देव त्याचा स्वीकार करतात. जे मनापासून देवाकडे येण्याची इच्छा प्रकट करतात आणि मनाने स्वच्छ आणि निर्मळ असतात, जे कोणाच्या चिंतेने खूप काही असे नकारात्मक बोल काढत नाहीत, तर समोरच्याला थोडा जरी धीर दिला तरी तो घाबरत नाही. त्यामुळे तुम्हीही स्वच्छ मनाचे आहात हे देवाने ओळखले आहे. तुमची पारख झालेली आहे. देव म्हणतात, बाळा, ते स्वप्न तू पाहिले आहे ते सर्व काही आता घडणार आहे. अचानक चमत्कार होणार आहेत. अचानक वाढ आणि अचानक यश तुम्ही तुमच्या आयुष्यात आता अनुभव करणार आहात. वेळ बदलत आहे.
जी वेळ मागील काळात तुम्ही कठीण आहे म्हणून खूप काही त्रासून गेला होता, तुम्ही काही काळात इतके कंटाळून गेला होता की तुम्हाला सर्व काही सोडून द्यायचे होते, पण तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वाद देवाकडूनच प्राप्त होतात. पदोन्नती देवाकडूनच प्राप्त होते. तुमच्या इच्छा अपेक्षा या देवाकडूनचही प्राप्त होतात. आशीर्वाद येत आहे, त्यासाठी सज्ज व्हा. मला माहीत आहे तुम्ही भारावून गेले आहात, पण या संध्याकाळी जाणून घ्या की मी तुझ्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वादांचा पाठलाग करू देणार नाही, तर तुला ते सर्व काही मिळेल. तुला खूप काही असे त्रास भोगून काहीही मागण्याची आवश्यकता उरणार नाही. बाळा, तुला ते सहज आणि आनंदाने प्राप्त होईल. देवाचे आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडणार आहे. तुमच्या अनेक समस्या मार्गी लागताना तुम्हाला अनुभव येणार आहे. स्वामींची कृपा या महिन्यात तुम्ही अनुभव करणार आहात. तुमच्याबद्दल देवाला माहीत आहे. तुमच्या स्थितीबद्दल देवाला माहीत आहे. तुम्ही सर्व काही देवाकडे निशंक सोपवा आणि आपले कर्म करत राहा. देव तुमच्या दिशेने जे काही आशीर्वाद पाठवत आहेत ते मोठे आशीर्वाद त्यासाठी तुम्हाला संधी दिल्या जात आहेत. नकार सोडा आणि होकार घ्या आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, याआधी पाठवलेल्या संधीला तू नाकारले आहेस, पण आता इथून पुढे तू नाकारू नकोस, कारण हा तुझा नकार तुला खूप वेळा त्रास देईल, तुझ्या मनात नकारात्मकता निर्माण करेल. म्हणून आज आत्ता पुढे होकार दे आणि ते येणारे आशीर्वाद सर्व काही प्राप्त कर. प्रार्थना करत राहा, कारण तुमचे देव तुमच्यासाठी आले आहेत आणि तुमचे दैव बदलण्याची शक्ती प्रार्थनेत आहे. नाम मंत्र जप करणे सोडू नका. कितीही कठीण वाटत असले तरीही या शुद्ध गोष्टी करण्यापासून लांब राहू नका.
स्वामी म्हणतात, तुझा विश्वास, आत्मविश्वास आणि देवाचे आशीर्वाद हे तुझ्या त्या कार्याला पूर्ण करतात आणि तुला आशीर्वादित करतो बाळा मी. तू जर या क्षणाला काही प्रार्थनेने मागत आहेस तर पुढील काळात तुला ते सत्यात उतरताना दिसून येईल. ते आशीर्वाद येतील, ते चमत्कार घडू लागतील. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे जा. तुम्ही तुमच्या जीवनात जे काही करू इच्छिता त्यासाठी देवाची आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही फक्त कर्मापासून मागे वळू नका. ज्यांच्या कुणाच्या तुम्ही चिंता करत आहात त्या सर्व काही पुढील काळात संपवल्या जातील. येणारा आठवडा तुमच्यासाठी काहीतरी आनंदाची बातमी घेऊन येत आहे, ज्याची तुम्ही वाट कित्येक महिने बघत आहात. त्यासाठी सज्ज राहा. स्वामी तुमच्यासाठी एक आशीर्वाद निर्माण करत आहेत, एक संधी निर्माण करत आहेत. तुमच्यासाठी एक दार उघडले जाईल, जिथून तुमच्यासाठी आनंदाची बातमी येत आहे. तुम्ही निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. ज्यांनी कुणी स्वामी भक्तांनी हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकला आहे त्यांच्या जीवनात ते सुखद परिणाम, ते अनुभव करणार आहेत. जर तुम्ही स्वामी माऊलींवर श्रद्धा, प्रेम आणि विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. ज्यांना कुणाला तुम्हाला भक्तीत आणायचे आहे त्यांना हा शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा अत्यंत प्रभावशाली स्वामींचा दिव्य मंत्र आहे. जर तुम्ही हा मंत्र जपत असाल तर तुमच्या एवढे भाग्यशाली कुणीच नाही. स्वामी तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखाचा मार्ग देवोत, तुम्हाला आनंदाची बातमी देवोत, तुमचे जीवन सुखकर करोत आणि आनंदी करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.